एकदम ठीक आहे. I think it's fine now. मला वाटतं मी उद्याच त्याला डिस्चार्ज. ठीक आहे, मी डॉक्टरांशी बोलू. ओके सर, स्पेशल रूममधला पेशंट एकदम छान आहे. उद्या आपण त्याला घरी पाठवून देऊ शकतो.
आता हे डिसिजन्स तू घ्यायचेस.
Thank you sir.
बिना ती शेल्फवरची जर फाईल घे का, मला एक रेफरन्स हवाय.
पण सर, ही फाईल तर रिकामीच आहे.
हा
हो, आणि सकाळी ही इथं टेबलावर होती, एकदम शेल्फवर कशी गेली?
असं? हा ना, कशी गेली
परवा तुमच्या टेबलावरचं पुस्तक असंच एकदम वर गेलं होतं.
असं?
त्याच्या आधी दोनदा तुमचा स्टेथोस्कोप पण.
दिनेश, दिनेशची ट्रिक असणार आहे.
कसली ट्रिक?
ठीक आहे, ट्रिक कसली आले त्यात? ट्रिक बी काय नाही. मी कसं काय ट्रिक म्हटलं काही कळत नाही मला. प्रेझेंट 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 म्हणायचं होतं मला. तुझ्यासाठी एक मी एक एक प्रेझेंट आणलं मी. घरामध्ये असं लपून ठेवलंय मी.
पण ते उगाच कोणाच्या दृष्टीला पडलं तर?
ठीक आहे, दृष्टीला पडणं शक्यच नाही, असं लपून ठेवलंय मी. हा
बाप रे, कमाल आहे. तुम्हाला सगळं कसं सुचतं हो?
अरे इथं काही नाही. गेलो मी समोर बघतो तो दोन अर्धाळ माणसं उभी. घामाघूम झालो मी. काय करावं काही सुचेच ना.
मग
माझं सहज दाराकडे लक्ष गेलं तर दारात ती
हा,
कोण? सीमा तू?
तुझा फोन लागला नाही म्हणून इकडे यावं लागलं.
अरे सीमा वहिनी, what a surprise.
एक मिनिट.
बंगल्यावर एक महत्वाचं पत्र आलंय. बीना, वाच.
Sir, congratulation. Conference मधला आपला पेपर अमेरिकन जर्नल्स मध्ये पब्लिश होतोय.
हो डॉक्टर, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
पण बीना, याचं क्रेडिट तुला सुद्धा आहे बरं का. काय डॉक्टर?
अर्थात.
बघा.
हे पत्र म्हटलं तुला काय मस्त टेन्शन आलं होतं की नाही रे मधू? <laughs> आणि बीना, आता तुझं सविस्तर अभिनंदन हे पेपर बद्दल आणि हे तुझ्यातल्या अतिशय सुंदर चेंज बद्दल.
Thank you.
खरंच इतकी सुंदर दिसतेस तू. आणि हे कानात जे काय घातलेस ना त्याच्यामुळे तर अगदी कॉलेज स्टुडंटच दिसतेस. <laughs> यंग, स्मार्ट, सुंदर. वा.
Please Missus Hirve, बस.
अर्थात याचं सगळं श्रेय तुझ्या काकांना आहे, पाचगणीच्या.
हे सगळं तुम्हाला कसं कळलं?
मिसेस बेंद्रे, तू अजय कन्स्ट्रक्शन मध्ये एक ब्लॉक बुक केलास हे सुद्धा कळलं. <laughs>
अरे कमाल आहे, या नवीन ब्लॉक बद्दल मला देखील माहित नव्हतं.
हो वा. नाही नाही सर, आता आम्हाला पार्टी हवी हा या सगळ्या प्रकाराबद्दल, नाही या न्यूज बद्दल.
ऑफकोर्स. हा हा हा
अरे ह्याने नाही दिली ना तर मी देईन.
बघा.
हम्म
नाही, नो नको नको. ए, इसको बोलते हैं फिगर.
ए चला, आप, आपल्याला त्यात इंटरेस्ट उरलेला नाही. सीमाने तर फार विकेट काढली यार आपली.
म्हणजे अजून तुम्ही
अजून असं वर्षानुवर्ष चालणार आहे. मला तर एकदम म्हातारपण आल्यासारखं वाटतंय.
वाटतंय.
खास सीमाला पैसा प्रश्न नाही, वेळेचं बंधन नाही, तऱ्हेतऱ्हेचे कपडे घालून कुठं भटकत असते. मध्येच काहीतरी घरी येते, येते म्हणजे आमच्यावर लक्ष ठेवायला येते. म्हणलं पंधरा दिवस कुठेतरी माहेरी जाईल, दोन तीन महिने टुरिस्ट कंपनी बरोबर जाईल. नाव नाही. <laughs> टुरिस्ट कंपनीच्या जाहिरातीत दिसतील असा पेपर ठेवून बघितला. जाहिरात सोडून सगळं वाचते. अगं गधडे, तुझी तू आमचं लग्न लावून दिलंस, तुझी काय ड्युटी आहे का नाही आम्हाला मोकळेपणा मिळवून द्यायची? दिनेश, तू ऐकतोयस ना?
सर,
काय?
पोरगी परत इथेच येते. काय सारी देखणी फिगर आहे, शपथ.
Hi dog.
Yes, after long time. अचानक इकडे कसं काय?
Just a minute. Hi dog, what a pleasant surprise.
How are you? How are you? How are you? <laughs> Meet my friend Doctor Dinesh. Dinesh, Pradeep, my
Hi.
हा हा हाय hello.
friend, classmate.
We are meeting after ages, dear.
हा, बैस ना.
Hey, नको, ती वाट बघते माझी. अरे ते एक थ्री स्टार हॉटेल सुरू करतोय आणि जागा मिळाली आहे, काम पण सुरू झालंय. आता पाच एक महिने इथंच जाऊन येऊ मी, याच हॉटेलमध्ये उतरू. हे कधी गप्पा मारायला? तिथे माझा फर्स्ट क्लास पैकी बार आहे, तिथून भरपूर स्टॉक आणले स्टेटसून. हे गप्पा मारू. सो निघू मी, वाट बघते.
She is your wife?
Wife?
Hmm.
Oh no, <laughs> मूर्ख माणसं लग्न करतात, आपण लग्न करायच्या भानगडीत पडत नाही, समजलं काय?
Hmm. Hmm.
शी is my. तुला गंमत सांगू?
Hmm.
अरे गेले कंप्लीट दोन दिवस आम्ही बरोबर आहोत, पण अजून मला तिचं नाव सुद्धा माहिती नाही.
Hmm.
<laughs> ओके, चल, see you.
Okay, see you, see you, see you, see you, see you, see you.
Bye doc. चल ना तो.
Okay.